पुण्यानंतर कलेचे व विद्येचे माहेरघर म्हणून डोंबिवलीची ख्याती सर्वत्र आहे. अशा डोंबिवलीत आगरी समाजातील मूळ भूमिपुत्र असलेल्या व मुंबई स्थित विद्याविहार येथील SK Somaiya कनिष्ठ महाविद्यालय कॉमर्स विभागाचे प्राचार्य डॉक्टर जगदीश रामचंद्रन भगत यांना वाणिज्य शाखेत PhD
किल्ले दुर्गाडीच्या नवरात्र उत्सवानिमित्त देवीचे दर्शन घेण्यासाठी मुंबई, उरण आदी पंचक्रोशीतून भक्त येतात.
PhD नुकतेच प्राप्त झाले असून त्याचे औचित्य साधून शनिवार दिनांक 21 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता होरायझन हॉल, डीमार्ट जवळ, मानपाडा रोड, डोंबिवली पूर्व येथे कृतज्ञता सोहळा संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून कोकण शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे व शिवसेनेचे रमेश सुक्रिया म्हात्रे, माजी सभापती स्थायी समिती उपस्थित होते. तसेच गुरुकुल स्कूलचे चेअरमॅन दीपक गांगुली व ॲडव्होकेट डॉक्टर रामप्रकाश नायर सर हे विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते.
दाखव कसा दिसतो तू, दाखव लोकांना. हा मस्त दिसतो. आता आपले जीवन ॲडव्होकेटच्या जीवन ब्लॅक अँड व्हाईटच असतो, म्हणून त्याला
Yes sir, ready.
मधनं तुमचा जो आशीर्वाद या सगळ्या तरुण पिढीला मिळतोय, अशा आशीर्वादाचीच त्यांना गरज आहे. आणि त्यात पुन्हा एकदा टाळ्या वाजवायला आपण विसरू. अभिनंदन शब्दाला टाळ्यांची भर असली की त्याचं अजूनच रूप फुलून येतं. आणि पुन्हा एकदा टाळ्या वाजवूया आपण. कोविड नंतर जर कोणतं क्षेत्र पटापट ज्याने भरारी घेतली, त्यामुळे अतिशय जे आता ज्याची डिमांडिंग सेक्टर आहे टुरिझम, त्याच्यामध्ये त्यांनी मास्टर्स डिग्री प्राप्त केलेले शिक्षक सेवा हे कार्याध्यक्ष होताना एक गाणं लावलं होतं.
माझे अतिशय जीवस्य कंठस्य मित्र म्हणणार नाही, कारण मित्राच्या पलीकडचं नातं आहे. भाऊजी आमचे इथे आहेत आणि आमची बहीण किशोरी, त्यांचे पती आणि आमच्या डोंबिवलीकरांची शान, समृद्ध नेतृत्व, कामगार नेता, त्याचबरोबर शिक्षक नेता आणि कल्याण डोंबिवली शहरातलं एक चांगलं नेतृत्व, यांनी आज शिक्षण क्षेत्रामध्ये स्वतःच्या कर्तृत्वावर एक नवीन यश कीर्तिमान स्थापन केलेले आहे आणि त्यांच्या ह्या आनंद सोहळ्यामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी जमावलेले आहेत. मी माझ्या कुटुंबाच्या वतीने, माझ्या पक्षाच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. त्यांनी डोंबिवलीचं नेतृत्व करावं, ग्रामीण भागाचं नेतृत्व करावं आणि आमदार व्हावं अशी माझी मनापासून इच्छा आहे.
ते आमदार झाले म्हणजे माझा घरातला माणूस आमदार होईल. पक्ष कुठलाही असला तरी आमचा भाऊजी आमदार होईल, ही भावना माझ्या मनात आहे. त्याच्यामुळे त्यांना मी शुभेच्छा देतो.
मॅडम सर मंगेश सरांचा पण सत्कार करतील. Thank you.
म्हणजे हा आदर्श भगत कुटुंबियांनी घालून दिलेला आहे की फक्त ज्येष्ठांचं की अजून भूक लागेल, त्यामुळे चांगला व्यायाम आहे बसल्या जागी हा जरूर सगळ्यांनी.
आजचा आमचा लाडका भाचा जगदीश, त्याच्या वाढदिवसानिमित्त आणि त्याने केलेल्या PhD degree मिळवल्याबद्दल आज दुग्ध शर्करा येऊन झुलून आलेला आहे आणि त्याच्या कौतुकासाठी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक नायर सर, गांगुली सर आणि आमचे हरिभक्त परायण भाऊजी आणि आमची ताई आणि उपस्थित सर्व पाहुणे मंडळी, इथे कोणाकोणाची काय भाषण झाली मला तर माहिती नाही, परंतु नायर सरांच्या मेहरबानीने आमच्या नातेसंबंधामध्ये जे शिक्षणाचा प्रसार सुरू झालेला आहे तो आमच्या घरापर्यंत चांगल्या प्रकारे पोहोचलेला आहे. याच्यात काय पूर्ण श्रेय नायर सरांना जाते आणि जगदीश याला जाते. पण जगदीश कसा होतोय तुम्हाला माहिती नाही. एकदा दरवर्षी दिवाळीला आमच्याकडे येणार, पण कुठे गायब झालं तर दोघे भाऊ मिळणार कुठे, बाजूला खाडी होती, ते आमच्या शेतामध्ये पोहायला जाणार. दोघेच जण लहान असताना त्याला धरून आणायचं तिथनं. आणि त्यानंतर एक बंधन त्यांनी घातलं तर तोही विसरला असेल आणि आईबाप पण विसरले असेल.
कागोली सर, लोणावळ्याला ज्यावेळेला गुरुकुलमध्ये त्यांना टाकण्यात आलं त्यावेळेला जगदीशने एवढा मोठा राडा केला होता ना, मी अभ्यास करतोय, विलास अभ्यास करतोय, मग मला काय तुम्ही पाठवताय, खूप मोठा राडा केला होता. परंतु त्याने जे कष्ट केले त्याचं सार्थक आज झालेलं आहे. आज तो कोणी मोठा बिल्डर बनला असता, कोणी उद्योगपती बनला असता तर मला जो आनंद झाला नसता तो आज आनंद होतो. कारण तो उच्च शिक्षित झाला आणि त्यांनी पेशा सुद्धा शिक्षकाचाच पत्करला. ही खूप खूप महत्वाची गोष्ट आम्हाला अभिमानास्पद आहे. आज जर इथे राजेंद्र लोढा आले असते ते सुद्धा खूप कौतुक करत होते, येणार होते पण ते आले नाही. परंतु ही गोष्ट खूपच महत्वाची आहे का त्याने हा पेशा पत्करला. आणि आज माझी त्यांचा सत्कार तुम्ही पाहिला असेल, दोन नातवंड ही लंडनला सुद्धा शिकण्यासाठी गेली आणि जाधव सर आहेत, त्यांच्या संपूर्ण टीमने कुठल्या विषयावरती कोणता शिक्षक द्यायचा आणि त्याच्याकडनं कसा अभ्यास करून घ्यायचा हे सर्व जगदीश आणि नायर सरांची कृपा आहे. नायर सरांविषयी बोलताना एक गोष्ट सांगेन, तर नायर सरांनी एकदा सांगितलं होतं त्यांच्या भाषणात किशोरीच्या ह्याच PhD हा, तर का मी सुद्धा रिपीटेड होतो आणि मला कुठल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन नव्हतं रिपीटेड म्हणून. तर नायर सरांनी तिथेच ठरवलं का मी या कॉलेजचा डीन होऊन दाखवेन आणि त्याने अभ्यास केला आणि ते कॉलेजचे डीन झाले आणि आज शिक्षण क्षेत्रातले डोंबिवलीचे डॉन झाले ते. असं नायर सरांचे शिक्षक तर असे मार्गदर्शन असेल तर त्याला काय कोणी होऊ शकेल. परंतु जगदीश नायर सरांनी सांगितलेली गोष्ट, जगदीशने आता किशोरीचं कौतुक केलं, पण एका पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो. पण ज्या वेळेला किशोरी PhD करत होती त्यावेळेला जगदीश रात्री रात्री 2-2 वाजता उठून नाश्ता, चहा पाणी हे सर्व करत होते. नायर सर बरोबर? बरोबर. आणि तो किशोरीला हे त्याचं श्रेय देतोय, परंतु किशोरी व्हायला चांगली ठरली म्हणजे नाही, मी गंमत करतोय, कारण हे एकमेकांना सहाय्य केल्याशिवाय या गोष्टी कुठल्याही घरात आजपर्यंत आगरी समाजामध्ये तरी मी बघितलेलं नाही. शहरामध्ये खूप आपल्या डोंबिवली सुशिक्षणाची नगरी आहे, परंतु मला अभिमान आहे का आमच्या घरातील, आमच्या कुटुंबातील, आमच्या नातेसंबंधातील एक जोडगोळी अतिशय शिक्षणामध्ये पुढे जातात आणि दुसऱ्यांनाही त्यांच्याबरोबर समाविष्ट करून घेते, सर्वांना पुढे जाण्यासाठी मोटिवेट करतायत, त्याचा मला खूप खूप अभिमान आहे. कारण ही गोष्ट करत असताना मनात आलं आणि केलं असं होत नाही. जिंदगी जीना आसान नहीं होता, जिंदगी जीना आसान नहीं होता, बिना संघर्ष कोई महान नहीं होता. जब तक न पड़े हथौड़े की चोट, पत्थर भी भगवान नहीं होता. आपण म्हणतो ना, टाकीचे घाव पडल्याशिवाय जगाला देव पण येत नाही. टाकीचे घाव सोसले आणि नायर सरांनी घाव घातले आणि म्हणूनच हे दोन देव आमच्याकडे निर्माण झाले. मी त्यांना पूर्णपणे वाढदिवसाच्या आणि त्यांच्या पुढील वाटचालीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. कारण तिथे अजून भाषण व्हायचे, कोण काय बोलून गेला आणि मी दुसऱ्याच एका भेटलं, त्याच्यात व्यस्त असल्यामुळे काय बोलायचं ठरवायचं असतं, परंतु मला ते ठरवता आलं नाही. परंतु मनापासून सांगतो, जगदीश हा आमच्या समाजातील आणि माझ्या कुटुंबातील एक हिरा आहे. तो हिरा असाच चमकत आहे. शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझ्या जन्मानंतर भारत देश स्वतःचा लालसा आहे. रामकृष्ण आपला सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित असे सर्व पाहुणे, आम्ही आपणा सर्वांच्या भगत कुटुंबियांतर्फे आपलं स्वागत करते. पुस्तक असता तुया विद्या परहस्त गदाधर काळे समूह ही पुस्तकाची विद्या असते ना. नायर सरांना यांचे साया सरांचे आशीर्वाद किशोर आम्ही जगदीशचा अभ्यास घेताना छान जाणीव होईल या त्यांना सर्वांच्या आलेल्या. तसेच आपले भगवत आले एका मागे चढावं लागले, तो पुढे गेला, तो पुढे, असे हे पुढे जाणार आहे. मी जास्त काही बोलू शकत नाही. असे तुमचे सर्वांचे पाठीचे तुमच्या आशीर्वाद आला हे मी अपेक्षा करते आहे. रामकृष्ण हरी.